देश पातळीवर आमचा सभासद नोंदणीचा कार्यक्रम सुरू आहे. त्यानिमित्तानं मतदारसंघातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना आज मी बैठकीला बोलवलं होतं. त्या बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी बैठकीमध्ये सर्वांनी सभासद मोठ्या प्रमाणात करायचे. प्रत्येक कार्यकर्त्याने सर्वसाधारणपणे 500 ते 1000 सभासद नोंदणी करायची, जेणेकरून जे टार्गेट दिलेलं आहे आपल्याला 1 लाखापर्यंत ते पूर्ण करण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर आम्ही ठेवलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे की पक्ष संघटना चांगली मजबूत बांधण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त नवीन सदस्य नोंदणी करायची, जेणेकरून पक्षाचा प्रचार चांगल्या रीतीने होईल व लोकांची कामंसुद्धा त्या मेंबरांच्या माध्यमातून होईल, म्हणून त्याच्यासाठी आज सर्वांना सूचना दिलेली आहे. त्याची निश्चितपणानं अंमलबजावणी जोरात सुरू झाली आहे आणि मला वाटतं की आम्ही मुदतीच्या आत सर्वसाधारणपणे मतदारसंघामध्ये 1 लाखापर्यंत सदस्य नोंदणी करू.